हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. चला तर मग आज आपण एका स्वेटशर्टपासून कुशन कव्हर बनवूया. तुम्ही टी शर्ट पण घेऊ शकता. हे जे दोन स्लीव्ज आहेत त्या आत वाळून घ्यायच्या अशा प्रकारे. मग तुम्ही वरच्या बाजूचा टी शर्ट पण आत वाळून घ्यायचा. आधी एका साईडने शिवून घ्या. ते पॅक झालं म्हणजे कुशन कव्हरची एक बाजू पॅक होऊन जाते. एक पॅक गाठ मारून झालं की मग दुसऱ्या साईडहून कुशन आत टाकून परत पॅक करून घ्या. अशा प्रकारे आपलं कुशन कव्हर रेडी झालं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.